अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट या ठिकाणी देत आहेत. आता आमच्या ताई त्या दिवशी एक म्हणाल्या, माझी सुरक्षा काढून घ्या आणि तुम्ही मुलींना सुरक्षा द्या. मला त्यांना सवाल विचारा असा वाटतो, मागच्या काळामध्ये निर्भया पथकाच्या गाड्या यांनी स्वतःच्या सुरक्षिततेमध्ये लावल्या, त्यावेळी यांना महिलांची सुरक्षितता आठवली नाही. ज्या गाड्या निर्भया पथकाच्या होत्या, महिला सुरक्षिततेच्या होत्या, त्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये ताई तुमच्या सुरक्षेमध्ये लागल्या होत्या, त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही. अशा प्रकारचं राजकारण अलीकडच्या काळामध्ये हे लोक काय म्हणतात. काल यांचे एक नेते त्या ठिकाणी पुण्यामध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांनी एमपीएससीचं आंदोलन सोडवलं. एक नेते यांचे म्हणाले बांगलादेश सारखी स्थिती होईल. एक यांच्या सोलापूरच्या नेत्या म्हणाल्या बांगलादेश सारखी आम्ही स्थिती करू. अरे हा भारत आहे, या भारताला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलाय आणि हे संविधान एवढं ताकदवर आहे, कोणाचेही मनसुबे असले तरी बांगलादेश सारखी स्थिती या देशामध्ये कोणाचा बाप करू शकत नाही. कारण आमचं संविधान हे इतकं महान संविधान आहे की तुमचे मनसुबे जरी या ठिकाणी मार्शल लॉ आणण्याचे असले तरी देखील ते या ठिकाणी तुम्ही आणू शकणार नाही. आमचं संविधान मजबूत आहे. पण बंधू भगिनींनो.